नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके. मातृगंधच्या छान छान गोष्टीत आपण ऐकणार आहोत केअरिंग ग्रँडफादर, स्वाती आलूरकर. विराज, अरे बास कर आता ते टीव्ही बघणं. आजीचा जोरदार आवाज. माझी एवढी सिरियल संपू दे, करतो बंद. काय हे सिरियल काढणारे तरी मुलांना नाही त्यात गुंतवून ठेवतात. काय रे नाव त्या तुझ्या सिरियलचं? Blackman divine. Blackman काय, डिव्हाइन काय? डिव्हाइन आहे तर म्हणावं चांगलं शिकव काहीतरी मुलांना. काय ग आजी, सारखी नावं ठेवतेस. मलाही मोठं झाल्यावर अशी सिरियल बनवायची आहे. नाही हं, असलं काही नाही करायचं. तू तुझ्या वडिलांचा बिझनेस सांभाळायचा मोठा झाल्यावर. मला नाही इंटरेस्ट. मला जॅक मॉर्टन सारखं व्हायचंय. त्याच्यासारखी सिरियल काढायची आहे. माझ्या सिरियलचं नाव असेल टेरिबल विजार्ड. कसल्या रे या तुमच्या आवडी. तो तुझा जॅक मॉर्टन जर मला भेटला तर त्याला मी चांगलंच ओरडणार आहे. मुलांना वाईट दाखवतो काय? काय चाललंय आजी नातवाचं? आजोबा म्हणाले. बघा ना आजोबा, आजी उगीचच माझ्या ब्लॅकमॅन डिव्हाइनला नावं ठेवते. मीही मोठं झाल्यावर असंच काहीतरी बनवणार आहे. अरे पण आजी म्हणते तेही खरंय. ही सिरियल बघून तुझ्यासारखी मुलं बिघडतायत. त्यांना वाटतं खोटं बोलणं, दुसऱ्याला फसवणं चांगलं असतं. पण मी नाही ना बिघडत आहे. माझ्यावर तुमचे संस्कार आहेत. मी काही वाईट वागणार नाही. पण मला जॅक मॉर्टन सारखं बनायचंय. माझी सिरियल काढायची आहे. काढ रे राजा, काही हरकत नाही. पण चांगलं काहीतरी दाखव. आणि अजून तर तू फक्त सातवीत आहेस. नाही आजोबा, पुष्कळ वेळ नाही. मला आतापासूनच हे सगळं शिकायचंय. आजोबा इकडे या. विराज आजोबांना आजीपासून दूर दुसऱ्या खोलीत घेऊन जातो. आजोबा, मी जॅक मॉर्टनची माहिती काढलीये. त्याचं ऑफिस आपल्या शहरात जो सगळ्यात मोठा टॉवर आहे ना, त्याच्या 21व्या मजल्यावर आहे. मला भेटायचंय त्याला. तुम्ही माझ्याबरोबर याल त्याच्याकडे? विराज, कसलं रे हे खूळ, कशाला जायचं त्याच्याकडे? आधी तू शिकून मोठा हो आणि कर की तसलं काहीतरी. नाही, मी त्याच्याकडे जाणारच. तुम्ही येताय की घेऊ अजून कुणाला तरी बरोबर? येतो रे येतो, तुझ्या हट्टापुढे काय करणार? आजोबा आणि विराज सकाळीच घराबाहेर पडतात. दोघेही घरी बाहेर फिरून येतो म्हणून सांगून जातात. इम्पिरियल टॉवरमध्ये प्रवेश करताना दोघांना वेगळाच आनंद मिळतो. खूप मोठी इमारत असते ती. लिफ्टने दोघे 21व्या मजल्यावर जातात. जॅक मॉर्टनच्या ऑफिसमध्ये शिरतात. तो भेटेल की नाही याची खात्री नसतेच. रिसेप्शनला सांगतात, योग चांगला असतो. अर्ध्या तासाने त्यांना आत बोलावले जाते. आपल्या आलिशान ऑफिसमध्ये ऐटीत रिव्हॉल्विंग चेअरवर बसलेला जॅक मॉर्टन पाहताच विराजला खूप आनंद होतो. आजोबा बोलायला सुरुवात करतात. हा माझा नातू, तुमची ब्लॅकमॅन डिव्हाइन सिरियल रोज बघतो. त्याला तुम्हाला भेटण्याची इच्छा होती म्हणून आम्ही आलो आहोत. अरे वा, हॅलो स्मार्ट बॉय, जॅक आपुलकीने म्हणाला. हॅलो काका. काका, मलाही तुमच्यासारखे शिकायचे, मीही सिरियल बनवणार.
स्मार्ट बॉय, तू तर खूपच जिनियस आहेस. नाव काय तुझं? विराज. तू आधी थोडा मोठा हो, मग ये माझ्याकडे शिकायला. चालेल, तोपर्यंत मी क्लास लावून ॲनिमेशन शिकतो. हो हो, शिक, जरूर शिक. मला तुमचं अभिनंदन करायचंय, आजोबा म्हणाले. Thank you Jack. तुम्ही एवढी प्रसिद्धी मिळवलीत, पैसा मिळवलात, कौतुक आहे तुमचं. तुम्हालाही स्वतःचा अभिमान असेल ना? हो, नक्कीच. कारण लहानपणी मी सामान्य बुद्धीचा होतो. माझ्या मित्रांना खूप चांगले मार्क मिळायचे. मी मात्र हुशार नव्हतो. दंगामस्ती करायचो, त्यामुळे मित्र माझ्यापासून दूर राहायचे. मला चिडवायचे. मलाही त्यांचा राग यायचा. त्यांची चांगलीच जिरवावी असे वाटायचे. पण कसे? मी मोठा होऊन यांच्यापेक्षा जास्त पैसा कमावणार अशी जिद्द तेव्हाच मनात यायची. योगायोगाने मार्ग मिळाला आणि आज मी इथे पोहोचलो. माझे मित्र खूप शिकले, पण कोणीच माझ्यापेक्षा पुढे नाही, प्रसिद्धीच्या बाबतीत आणि पैशांच्या बाबतीतही. आजोबा म्हणाले, खूपच प्रेरणादायी आहे तुमची कथा. पण मला विचारायचंय की तुमच्या सिरियलमधला तो ब्लॅकमॅन वाईट आहे, तरी तुम्ही त्याला हिरो बनवलेत. त्या सिरियलमध्ये तो मुलांना वाईट गोष्टी शिकवतो, असे का? माझ्या मित्रांचा सगळा राग काढायचे ते माध्यम आहे. मला सगळे वाईट म्हणायचे, पण मी मोठा झालो. शिवाय हे सगळे बघायला मुलांना आवडते. पण त्यामुळे मुले बिघडतात, भरकटतात, याचे काय? अहो, तेच तर अपेक्षित आहे मला. चांगले वागून कोणाचे भले होत नाही. मी हे दाखवून श्रीमंत झालो. त्याचे परिणाम काय होतात याची पर्वा मी करत नाही. विराज हे संभाषण ऐकत होता. त्याच्यावर याचा काय परिणाम होत असेल हे आजोबांच्या लक्षात आले. या पुढचा संवाद योग्यच झाला पाहिजे हे मनात योजून आजोबांनी बोलायला सुरुवात केली. तुमच्या आई वडिलांना, नातेवाईकांना, मित्रांना तुमचा अभिमान वाटत असेल नाही? नो नो, मी कोणाशीही संबंध ठेवत नाही, कारण ही सिरियल पाहिल्यावर त्या सगळ्यांनी मला संस्काराचे डोस द्यायला सुरुवात केली. मी त्यांच्याशी संबंधच तोडून टाकले. म्हणजे तुम्ही एकटे आहात? घरी बायको, मुले? होती, बायको होती, पण तीही मला सोडून गेली. आमचे पटले नाही. तरीही आनंदात आहात? हो, माझे काम आहे माझ्याबरोबर, दिवस पुरत नाही मला. शिवाय माझे खूप फॅन्स भेटतात मला. तरीही एकटेपण जाणवत असेलच कधीतरी. जरा विचार करून पहा. आज तुमच्याकडे जे काही आहे त्याबरोबर हे सगळे लोकही असते तर? असा विचार जॅक करत होता. त्यांचे प्रेम, आपुलकी, त्यांना तुमच्याबाबत वाटणारा अभिमान, सुखदुःखाची देवाणघेवाण, विचारपूस, आपली काळजी घेणारं कोणीतरी आहे ही सुखद जाणीव. आजोबा बोलत होते तसा जॅक त्या विचारांमध्ये खोल शिरत होता. त्या भावनांचा मानसिक अनुभव घेत होता. तो भावूक झाला. त्याच्या तोंडून निघाले, खरंच की. आजोबा पुढे बोलू लागले, विचार करा, आजही तुम्ही हे सगळं परत मिळवू शकता. तुमचे आई वडील, बायको तुमच्या बरोबर असेल, तुम्हाला मुलं होतील, तुमचं जीवन अधिक आनंदी होईल. खरं? अजूनही असं होऊ शकतं, पण त्यांना तर मी आवडत नाही.
आवडायला लागाल. माझ्याकडे आहे उपाय. काय काय उपाय? तुमची सगळी बुद्धिमत्ता, क्षमता चांगल्या गोष्टींसाठी वापरा. तुमच्या सुप्रसिद्ध सिरियलचा रोख बदला. मुलांना चांगले विचार देणाऱ्या, प्रेरणा देणाऱ्या गोष्टी दाखवा. असे केले तर माझी सिरियल चालेल? हो, मी खात्री देतो. कारण आज मुले तुमची फॅन असली तरी लाखो पालक तुम्हाला दोष देत आहेत. तुम्ही बदलला तर मुलांबरोबर पालकही तुमचे फॅन होतील. पहा, यात तुमचाच फायदा आहे. तुम्ही बोलताय त्यात काही तथ्य वाटते मला. पण मी बदललो तरी माझे आई वडील बदलतील का? मला माफ करतील का? हो, मी याची गॅरंटी देतो. माझा गॅरंटीवर विश्वास नाही, मला प्रत्यक्ष पुरावा हवा. हो, तो पुरावाही मी देऊ शकतो. आता निघतो, पुराव्यासहच तुम्हाला पुन्हा भेटतो. असे म्हणून आजोबा विराजला घेऊन त्या केबिन बाहेर पडले. घरी आले, पण दोघांनी ठरवल्याप्रमाणे घरी काहीच सांगितले नाही. आजोबांनी एक दोन दिवसात जॅकच्या आईवडिलांचा पत्ता शोधला. ते त्यांना भेटायलाच गेले. त्यांना जॅकशी झालेला सारा संवाद सांगितला. आजोबा त्यांना म्हणाले, तुम्ही जॅकला माफ कराल, त्याच्याशी बोलायला सुरुवात कराल तर तो बदलेल. तो बदलला तर लाखो मुले बदलतील. या नव्या उमलणाऱ्या कळ्यांसाठी तरी हे करा. जॅकच्या आई वडिलांना ते पटले. त्यांनी मुलाला फोन लावला. हॅलो जॅक, कोण बोलतंय? तुझा बाबा. बाबा? अरे आईला आणि मला तुला भेटायचंय. Thank you बाबा, तुमचा आवाज ऐकूनही मला बरं वाटतंय. अरे thank you आम्हाला नाही, त्या विराजला आणि त्याच्या आजोबांना म्हण. त्यांनी सावरले आपल्याला. आजोबा, मला तुमचा अभिमान वाटतो. मी माझं स्वप्न पूर्ण करणारच, पण तुमच्यामुळे ते स्वप्न मी थोडं बदललंय. काय बदलणार आहेस? अहो, मी मोठा झाल्यावर टेरिबल विजार्ड नावाची सिरियल काढणार होतो. तो विषय आता बदललाय मी. कोणता विषय घेणार मग? केअरिंग ग्रँडफादर. धन्यवाद.